नमस्कार, मी राजश्री. आपण बघू शकता माझ्या मागे आहे तो मानाचा चौथा गणपती तुळशीबाग गणपती, ज्याला आपण चांदीचा गणपती सुद्धा म्हणतो. बाप्पांचं खूप मनमोहक रूप दिसत आहे. तर आधी बाप्पांचं दर्शन घेऊया आणि बाप्पाच्या रथावर आरूढ आहेत. तो रथही खूप भव्य दिव्य असा दिसतोय. आपण आधी ते भेट दिलेली आहे. हा जगन्नाथपुरी येथील देखावा केलेला होता आणि जगन्नाथपुरी येथील रथ आहे. तर ह्या रथाविषयी अधिक माहिती जाणून घेऊया कोषाध्यक्ष पंडित साहेब यांच्याकडूनच. सर बोला, काय सांगाल?
गणपती बाप्पा.
मोरया!
अत्यंत उत्साहाच्या वातावरणामध्ये विसर्जन मिरवणूक तुळशीबाग मंडळाची झालेली आहे. आपण इथं बघतोय आमचे हजारो कार्यकर्ते. तुळशीबाग ही मोठी बाजारपेठ आहे आणि इथला प्रत्येक व्यापारी या विसर्जन मिरवणुकीमध्ये सहभागी असतो आणि तुळशीबाग आणि महिला यांचं एक अतूट नातं आहे. तुम्ही पाहता इथं महिला वर्ग पण मोठ्या संख्येने सहभागी झालेला आहे आणि अशा उत्साहाच्या वातावरणामध्ये हा जगन्नाथपुरीचा रथ हा आपल्या बाप्पाला घेऊन निरोप द्यायला चाललेला आहे. आपण पाहतोय हा जवळजवळ 35 फूट उंचीचा रथ आपण सरपाले बंधू यांनी फुलांच्या आकर्षक सजावटीमध्ये साकारला आहे आणि याला हायड्रोलिकची सिस्टीम तयार केलेली आहे, जेणेकरून उंचीचा कुठे अडथळा आला तर हायड्रोलिकच्या साहाय्याने त्या रथाची उंची कमी करता येते. असा अत्याधुनिक टेक्नॉलॉजीचा वापर या विसर्जन मिरवणुकीमध्ये गणपती मंडळ आता करायला लागलेले आहेत. आणि ह्यातील जसं म्हटलं जातं मध्ये लालबागचं पुण्यात तुळशीबाग आणि या तुळशीबाग राजाची मिरवणूक या लक्ष्मी रस्त्याने आता चाललेली आहे आणि हजारो लाखो भाविक या राजाचं आगमन आणि स्वागत करायला रस्त्याच्या दुतर्फा उभे आहेत. आणि या तुळशीबाग गणपतीचं जे महत्व आहे, ही पुणे शहरातील आकर्षक 14 फूट उंचीची नयनरम्य मूर्ती आहे आणि पुणे शहरामध्ये एवढी भव्य मूर्ती दुसऱ्या कुठल्याही मंडळाची नाही आणि हीच मूर्ती घेऊन आम्ही विसर्जन मिरवणुकीमध्ये सहभागी असतो. भाविकांना या मूर्ती खूप भावती आणि या मूर्तीचं वैशिष्ट्य आहे याच्यावर चांदीचे आभूषण आहेत. तुळशीबागेतल्या व्यापाऱ्यांनी आणि बऱ्याच भक्तांनी याला चांदीचे दागिने अर्पण केलेले आहेत, म्हणून हा चांदीचा गणपती म्हणून ओळखला जातो. गणपती बाप्पा.
दरवर्षी आपलं मंडळ भव्य दिव्य असे देखावे सादर करत असतात, त्याचमुळे पुण्याची संस्कृती जपली जाते, संवर्धन.
होत आहे आणि खूप जास्त नेहमीपेक्षा 30% भाविक यावेळेस या यात्रेत सहभागी झालेले आहेत. कारण आज पाऊस बिलकुल नाहीये. मागच्या वर्षी पावसाने धुमाकूळ घातला होता, तरी भाविकांची भक्ती जराही कमी झालेली नव्हती आणि आज खूप खूप स्वच्छ असं आकाश आहे, त्यामुळे 30 ते 40% भाविकांनी जास्त गर्दी केलेली आहे आणि प्रत्येक जण बाप्पाचं मनमोहक रूप बघत आहे, तुमचा भव्य दिव्य देखावा बघत आहे आणि स्वतःला धन्य मानत आहे.
गणपती बाप्पा!
धन्यवाद.
धन्यवाद.
नाही, नीलम आले बघ.
गणपती बाप्पा!
हा, मोरया. नक्की नक्की.
मॅडम, तुम्ही मध्ये या, मध्ये या.
<laughs> गणपती बाप्पा
मोरया. नमस्कार.
छान झाली मुलाखत. छान बोलले ते.
हो, छान बोलले.
हळू खेळा, हळू घ्या.
थांबा जरा.
मोरया.